Okay, तर हे guys, welcome back to my YouTube channel आणि कोकणातल्या ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आप सभी का स्वागत है गाइस कोकण के ब्लॉग में. अँड I hope तुम्ही सगळ्यांनी तो माझा डे 2चा ब्लॉग बघितला असेल. तर त्यामध्ये मी तुम्हाला बोललो होतो की उद्या आपण जाणार आहे, लाईक जे शिरोली गाव आहे माझ्या आजोबांचं, तिकडे आपण आज जाणार आहे. आणि जे खारेपाटन गाव आहे व्यानगणी, ते आज आपल्याला सोडावं लागणार आहे. सोडावं लागणार आहे I mean आपण इकडे डेली तर राहत नव्हतो, बट जस्ट एक स्टेसाठी आलो होतो काकांच्या घरी. तर इकडनं मी जाताना खूप सारे मेमरीज घेऊन जातो आहे. आता आम्ही जस्ट इकडून निघतो आहे, लाईक बॅग वगैरे आम्ही पॅक केलेत. आणि कालच आम्ही जंगलात वगैरे जाऊन आलो, आंबे वगैरे तुम्हाला दाखवले. जेवढे पण मी सीन्स आहेत ते ब्लॉगमध्ये कवर केले, तुम्ही बघू शकता डे 2च्या ब्लॉगमध्ये. तर इकडनं जाताना लाईक लिटरली मला खूप खराब वाटतं आहे, बट स्टील सुट्ट्या खूप कमी होते, त्यामुळे मी जास्त राहू नाही शकलो इकडे. आणि आता सगळ्यात आधी आपण जाणार आहे जे शिरोली गाव आहे माझ्या आजोबांचं तिकडे, आणि तिकडचा जो मेन स्टेशन आहे तो तराळे आहे आणि जे मार्केट पण आहे. तर तिकडचा आज आपला डे 3चा ब्लॉग आहे तो कवर करूया सगळ्यात आधी. अजून आमची ऑटो वगैरे काही बुक नाही झाली आहे. लाईक तिकडचं गावचाच एक फ्रेंड आहे माझ्या काकांचा, तो ऑटोमधून आम्हाला सोडणार शिरोली गावामध्ये तराळ्यामध्ये स्टेशनमध्ये. मग तिकडून आम्ही लाईक परत ऑटो करणार आहे आजोबांच्या घरापर्यंत. तर बघूया इकडचा आजचा ब्लॉग आपला कसा होतो कसा नाही, कारण मला काही आयडिया नाही. आता जे काही होईल मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवीन. लिटरली इकडनं जाताना मला खूप बेकार वाटतं आहे, पण आता काय करू शकत नाही, आपल्याला जायचं आहे शिरोलीमध्ये. आता त्या गावचे मी जे काही असेल तेवढे पण काही ब्लॉग असतील माझा डे 4 डे 5, तो आपण त्या ब्लॉगमध्ये कवर करू. त्या गावचे ब्लॉग असतील माझ्या आजोबांचे. बघूया जर तिकडे आपल्याला चांगलं दाखवायला भेटलं तर ते पण मी तुम्हाला दाखवीन. आणि ऑब्वियस सी बात है, जो कुछ भी है उसमें कवर हो जाएगा. इकडनं जाताना काही लिटरली खूप मेमरीज आहेत, कारण खूप काही शिकलो मी इकडे. आत्ताच लाईक मला लोकं वगैरे ओळखायला लागलेली इकडची, आणि रस्ते वगैरे मी खूप फिरायला लागलेलो एकटा. आणि काही इकडच्या लोकांकडून जर मी काही शिकलो असेल तर ती मेहनत आहे. तर इकडे मी त्या लोकांना थोडंफार मदत वगैरे केली. काल जंगलामध्ये आम्ही गेलेलो तेव्हा लाईक आंबे वगैरे काजू वगैरे गोळा करण्यामध्ये खूप मदत केली, तर खूप बरं वाटलं जेन्युनली. माझ्या लाईक बॉडीमधला जो आळस वगैरे आहे तो पण गेला ह्या लोकांची मेहनत बघून. लाईक एक मोटिवेट झालो मी थोडाफार. आणि मुंबईला जाऊन मी पण तसंच काहीतरी करीन, लाईक व्लॉग कंटिन्यू ठेवायची हॅबिट टाकीन एक. तर आता निघूया गाईस, कारण आम्हाला लेट होतो आहे. आमची ऑटो वगैरे बुक झाली आहे गाईस, कारण माझे काका जस्ट खालून जाऊन आले. मेरे चाचा जस्ट नीचे से जाके आए, ऑटो लेकर आए शायद. तो अभी हम लोग निकलना पड़ेगा. मैं आप लोगों को दिखाता हूँ, हम लोग ने बॅग वगैरे सब पॅकिंग वगैरे किया है. तर ते तुम्ही बघा आणि सांगा डे 3चा ब्लॉग कसा होता कमेंटमध्ये, कारण मी खूप कन्सिस्टन्सी दाखवतो आहे कोकणामध्ये जेव्हापासून आलो आहे. कारण या लोकांची मेहनत बघून मला पण असं वाटतं की मी पण काहीतरी करू. तर बघूया, ब्लॉग कंटिन्यू ठेवायला मी ट्राय करेन नेहमी. तर आता जाऊया इकडून. <laughs>
कॅमेरा खोल मारला.
ओके, तर गाईस आता आम्ही आलो आहे खारेपाटणच्या मार्केटमध्ये आणि बघूया गावच्या मार्केटमध्ये आपल्याला काय नवीन बघायला भेटतं, कारण आपला मुंबईचा तर कॉमन मार्केट असतो. आणि आता आम्ही जातोय फिश बघायला, कारण बाबांच्या गावी मी फिश नेणार आहे. तर बघूया, हे बघा इथून स्टार्ट झालेत फिश. हे बघा ह्या साईडला पण आहेत शिंपला वगैरे, इकडे पण आहेत. तर तुम्हाला मी आता आतमध्ये घेऊन जातो गाईस आणि बघूया आपल्याला मार्केटमध्ये काय काय बघायला भेटतं. ते बाहेर जे होते ते लोकल होते आणि इकडे प्रॉपर आतमध्ये मार्केट आहे खारेपाटणचा. तर चला आता बघूया आम्ही काय नेतो बाबांच्या गावी आणि त्यांना काय सरप्राईज देतो. Let's go. बघा इकडे खेकडे आहेत, खेकडे. फिश मार्केट समोर एक चायची टपरी पण आहे. फिश मार्केट समोर डायरेक्टली टपरी, ये टपरी है गाइस चाय का. और ये क्रेजी व्यू सामने. ओके, तर गाईज मी जस्ट बाहेर आलोय खारेपाटणच्या मार्केटमधून आणि तुम्ही माझा पाठचा व्ह्यू बघा, लाईक आप लोग व्यू देख सकते हो कितना स्ट्रॉंग व्यू है. खूप कमी फिश होते गाईज, खूप कमी मासे होते मार्केटमध्ये, त्यामुळे गर्दी पण कमी होती. तो गर्दी बहुत कम थी गाईज मार्केट में अँड फिश भी कम थी. I don't know क्यों ऐसा, सीजनल चेंजेस के वजह से हो सकता है. तर आता जाऊया परत ऑटोमध्ये, कारण पाऊस स्टार्ट होणार आहे असं वाटतंय. कारण तुम्ही वेदर बघू शकता, एक साईडला पूर्ण क्लाउडी आहे आणि एक साईडला पूर्ण सन आहे. हे बघा इकडे पाठी थोडं उजड आहे आणि इकडे पूर्ण क्लाउडी वेदर झालं आहे. तर आता निघूया, कारण ऑटोमध्ये बसूया आपण. Way to Shiroli now guys. तर गाईस आता मी एसटीने जातोय बाबांच्या गावी शिरवलीला. ही जाणार आहे तराळ्यामध्ये, तर तिकडून परत आम्हाला दुसरी बस करावं लागेल I guess. आणि मी ह्या बसने ट्रॅव्हल करायचो जेव्हा मी खूप छोटा होतो गावी असताना. तो गाईस ये बस को एसटी बोलते मराठी में. जय महाराष्ट्र. कणकवली आहे ये आणि ही जाणार आहे खारेपाटण टू कणकवली.
ताटमवाडी गडमठ लोरे फोंडा. बस क्रमांक 1562 तराळे माळुंगे, उमरीविटा फणसगाव माळुंगे.
आता आम्ही जो तराळेचा बस स्टँड आहे तिकडे पोहोचलो आहे आणि तुम्ही जस्ट अनाऊन्समेंट ऐकली असेल पाठीमागे. आणि अजून एक ST आले. लाईक STने तर मी खूप वर्षांनी प्रवास केला, दिवस बोलणार होतो मी, खूप लहान होतो तेव्हा मी प्रवास करायचो STने वगैरे गावी असताना. आणि आता आमची जी बस आहे ती खूप लेट आहे, 3:30ची बस आहे, त्यामुळे आम्ही आता बसने जात आहे. आता आम्ही ऑटो करणार डायरेक्ट इकडून लाईक आजोबांच्या गावी. सो यहाँ से हम लोग अभी ऑटो करने वाले हैं क्योंकि बस हम लोग का काफ़ी लेट है, तो उतना हम लोग रुक नहीं सकते, ऑब्वियसली बात है, 3-4 घंटा रुकना पड़ेगा अगर रुकेंगे तो. सो आता निघूया आणि तुम्हाला दाखवतो मी आमचं गाव कसं आहे. आता सध्या तरी आम्ही इकडनं ज्यूस पिऊन निघतोय कारण खूप गरमी आहे बाहेर. हे तरळेचं मार्केट आहे, सगळ्या टाईपच्या भाज्या आहेत तिकडे. इकडचे रस्ते काही लिटरली खूप खराब आहेत. आणि आता मी क्लोज आलो आहे घराच्या, तुम्हाला दाखवतो मी. के रस्ते काफ़ी ख़राब है, अभी हम लोग काफ़ी क्लोज आ चुके हैं. ये देखो, ये हम लोग के घर के बाजू का घर है, हे बाजूचं घर आहे. आणि रस्त्यांमुळे व्हिडिओ क्लिअर येत नाही ॲक्च्युली. बाय काका. तर आता जस्ट आम्ही पोचलो आहे आमच्या आजोबांच्या घरी आणि हा व्लॉग गाईस इथेच एंड करूया कारण खूप टाईम झाला आहे की आम्ही ट्रॅव्हलिंग करणार आणि खूप थकलो आहे आम्ही, बस ऑटो बस ऑटो. तर आता थोडा वेळ झाली आहे की आराम करायचा, क्योंकि गाइस हम लोग काफ़ी थक चुके ट्रॅव्हलिंग करके बस ऑटो से, तो थोडा आराम करने की अभी ज़रूरत है. आम्हाला आराम करायची खूप गरज आहे आता. आणि तुम्हाला जस्ट मी माझ्या मागचं घर दाखवलं, ते आमचं घर होतं. तर आता हा व्लॉग जो होता डे 3चा इकडेच एंड करूया, कारण हा पूर्ण प्रवासाचा व्लॉग होता, जेवढा पण होता ट्रॅव्हलिंग का व्लॉग था गाइस ये. तो ये व्लॉग यहीं पर एंड करते. सो डे 4 कल कंटिन्यू करते एंड अभी इसके बाद हम लोग जाएंगे नदी पे वगैरह. तो ये व्लॉग में गाइस मैं कुछ भी नहीं बताऊंगा, या व्लॉगमध्ये मी काहीच सांगणार नाही की आपण उद्या कुठे जाणार आहे, ते सरप्राईज ठेवूया. आणि सध्या मी आता माझ्या आजोबांना वगैरे भेटतो, मामाला, आणि हा व्लॉग इथेच एंड करूया. तर bye guys, stay tune for next day, bye. Just एक छोटासा व्ह्यू बघा व्लॉग एंड करायच्या आधी.